काल विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये शिवसेना ठाकरेंना यश मिळालं नसलं तरी त्यांच्याकडे ना पक्ष ना चिन्ह, परंतु त्यांनी केलेली कामगिरी सर्व यंत्रणा विरोधात वापरल्या, परंतु हे त्यांचे 20 शिलेदार चांगल्या मतांनी निवडून आले. त्यांची यादी आपण बघूया. त्यामध्ये पहिले आहेत संजय दरेकर, दुसरे आहेत बाबाजी काळे जायंट किलर, दिलीप मोहिते यांना पाडणारे, त्यानंतर आहेत गजानन लवटे. या तीन शिलेदारानंतर पुढचे शिलेदार आहेत आदित्य ठाकरे, त्यानंतर वरुण सरदेसाई, प्रथमच युवा आणि अभ्यासू चेहरा हा विधानसभेत जाईल. त्यानंतर आहे सुनील राऊत. सुनील राऊत यांनी सुद्धा हॅट्रिक केलेली आहे, त्यांना निष्ठेचं फळ जनतेने दिलेलं आहे. पुढील नाव आहे संजय पोतनीस. त्यानंतर पुढील शिक्षक ते आमदार असे प्रवास केलेले प्रवीण स्वामी, त्यानंतर नगरसेवक ते आमदार अनंत नर आणि बार्शीचे दिलीप सोपल, त्यानंतर अंधेरीचे हारून खान पहिले मुस्लिम आमदार, त्यानंतर महेश सावंत, अमित ठाकरे आणि सदा सरवणकर यांना पाडणारे महेश सावंत, त्यानंतर राहुल पाटील हे हॅट्रिक करणारे आमदार, त्यानंतर अजय चौधरी हे लालबाग परळचे आमदार, त्यानंतर भास्करराव जाधव ठाकरेंची तोफ, त्यानंतर सुनील प्रभू. पुढील आहे निष्ठावंत आमदार कैलास पाटील, तब्बल 36 हजारांनी जिंकलेले. त्यानंतर कामगार नेते मनोज जामसुतकर, नितीन देशमुख आणि डॉक्टर सिद्धार्थ खरात यांनी सुद्धा चांगल्या चांगल्या गद्दारांना लोळवलेलं आहे. त्यामुळे ठाकरेंनी जरी यश जास्त मिळालं नसलं तरी चांगले अभ्यासू आणि तरुण तडफदार असे नेते हे ठाकरेंचे आमदार म्हणून 20 जण आहेत, परंतु ते विधानसभा अख्खी गाजवतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सर्व यंत्रणा वापरून सुद्धा ठाकरेंचे हे उमेदवार येणं चांगली गोष्ट आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.